फिश फ्रायचं कोटिंग बघू शकता, एकदम मस्त असा कलर आलेला आहे आणि बाहेरून एकदम क्रंची अशी दिसते आणि लागते सुद्धा चविष्ट. त्यामुळे चला वेळ न घालवता पटकन रेसिपी बघू. फिश फ्राय करण्यासाठी फिश लागणार आहे, तर फिशचे असे पातळ तुकडे घ्यायचे फिश फ्राय करण्यासाठी. तर इथे किलोनी वगैरे आणलेली होती, माहीत नाही किती आणली, पण त्यामधले 8 पीस वगैरे घेतले, चौघा जणांसाठी 2-2 पीस. आणि त्यावर त्याला छान स्वच्छ धुवून मस्तपैकी त्यावर 1 चम्मच लिंबाचा रस टाकलेला आहे. लिंबाच्या रसाने छान असं टेस्ट येते. नंतर मग यामध्ये 1 चम्मच हळद टाकली, त्यावर 1 चम्मच धनिया पावडर टाकलेला आहे. तुम्ही या अशा प्रकारे मॅरिनेट करण्यासाठी खोल भांडंसुद्धा घेऊ शकता. तर इथे 2 चमचे तिखट पावडर घेतलेला आहे. तुम्ही इथे काश्मीरी लाल मिर्चसुद्धा घेऊ शकता किंवा कलर वगैरे असेल तर ते सुद्धा घेऊ शकता. नंतर इथे थोडी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून छान असं मिक्स करायचं. हळूवार मिक्स करायचं, नाहीतर काटे वगैरे रुतू शकतात. आणि ते 15 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं. तर बघू शकता सगळे मसाले चांगले लागले पाहिजेत, पण हे हळूवार करा. आणि हे वगैरे मिक्स मी करत नाही, माझे हजबंड हे करून देतात. तर छान असं मिक्स केलं आणि त्याला झाकून असं 15 मिनिटासाठी बाजूला ठेवलं. आता बघू शकता 15 मिनिटं झालेले आहे. त्यावर मी जे आहे ना हा शाही तंदुरी मसाला आहे, तर शाही तंदुरी मसाला घेतलेला आहे. तुम्ही इथे कॉर्नफ्लोअर घेऊ शकता आणि किंवा तांदळाचं पीठ आणि रवासुद्धा चालेल, त्यानेसुद्धा छान असं कोटिंग येते. शाही तंदुरी मसाल्यामध्ये मला असं वाटते कलर वगैरे असेल तर त्याने कलर वगैरे छान येतो आणि टेस्टही छान लागते. तर तो मसाला घेतला 3 ते 4 चमचे आणि अशा प्रकारे थोडं किंचित असं एखादी चम्मच पाणी टाकून अशा प्रकारे त्याला कोटिंग करून घेतलं. आणि तव्यावर थोडंसं तेल टाकून म्हणजेच एखादी चम्मच वगैरे ते पीस ठेवले आणि नंतर एक मीडियम फ्लेमवर त्याला छान असं शॅलो फ्राय करून घ्यायचे. तुम्ही डीप फ्रायसुद्धा इथे या फिशला करू शकता, पण मला आज शॅलो फ्राय करायची होती, त्यामुळे हे मी शॅलो फ्राय करत आहे तव्यावर. तर मीडियम फ्लेमवर इथे शिजवून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं आरामात लागतील याला शिजवण्यासाठी. आलटून पालटून पहिल्यांदा एक साईड शिजू द्यायचा, नंतर मग तो पलटवून दुसरा साईड शिजवून घ्यायचा. तर एखादी मिनिट तर लागेल पहिले साईड शिजण्यासाठी, मग पलटून घ्यायचा आणि दुसरा साईडसुद्धा शिजवून घ्यायचा. मग आलटून पालटून थोडं एका मिनिटाने वगैरे त्याला शिजवून घ्यायचं. तर अशा प्रकारे 2 ते 3 मिनटं आरामात लागतात फिश शॅलो फ्राय करण्यासाठी. आणि अशा प्रकारे सर्व फिश मी फ्राय करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
कलर बघू शकता, खूप जबरदस्त आहे आणि गरम गरम खायला आणि त्यासोबत कांद्याची जर चटणी असली ना तर खूपच मस्त लागते. एकदम सिंपल सोबर चटणी आहे. तुम्हाला जर चटणी म्हणू शकता किंवा सलाद म्हणू शकता कांद्याचं, खूपच मस्त लागते. तर तुम्हाला पण आवडत असेल तर किंवा करायचं असेल तर मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता, मी तुम्हाला ती रेसिपी शेअर करेल. म्हणजे कोणत्याही फिश किंवा चिकन तंदुरी वगैरे यासोबतसुद्धा तुम्ही हे खाऊ शकता कांदे वगैरे. तर अशा प्रकारे छान फिश सगळ्या तळून झाल्या आणि मस्तपैकी असं गार्निश केलेलं आहे आणि खूप मस्त झाल्या होत्या, टेस्टी झाल्या होत्या, एकदम क्रंची आणि तिखट वगैरे आंबट खूप मस्त लागत होती फिश. तर नक्की ट्राय करा तुम्ही एकदा. आणि अशा प्रकारे एकदम सिंपल रेसिपी आहे आणि झटपट होते, पटकन होते, तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care.